सोलापूरचे चार दिग्गज माजी आमदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या गळाला, मुंबईत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची घेतली भेट. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर हॅलो Solapur news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सोलापूरमधील चार माजी आमदारांनी मध्यरात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने भाजपने महायुतीत फोडाफोडीचा डाव खेळल्याची चर्चा रंगली असून आता राष्ट्रवादीकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Solapur जिल्ह्यातील चार माजी आमदार, तीन राष्ट्रवादीचे आणि एक काँग्रेसचे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भाजप प्रवेशाची शक्यता निर्माण केली आहे. मोहोळ व माढा तालुक्यातील या हालचालीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटाला मोठा धक्का बसणार आहे. तसेच माजी आमदार दिलीप माने यांच्या संभाव्य भाजप प्रवेशामुळे दक्षिण सोलापूरमध्ये आमदार सुभाष देशमुख गटाशी संघर्ष वाढू शकतो. Solapur जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी गुरुवारी मध्यरात्री उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यातील तीन आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे असून एक काँग्रेसचे माजी आमदार आहेत. त्यामुळे भाजपने सोलापूरमध्ये आपल्या मित्र पक्षाला दणका देण्याची तयारी केल्याचे दिसून येत आहे. यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची प्रतिक्रिया काय येणार आहे याकडे आता Solapur जिल्ह्यातील राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. मोहोळचे माजी आमदार तथा राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार आहेत. काँग्रेसचे दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने आदींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली असल्याचे समजते. त्यामुळे हे माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यांच्या या भाजप प्रवेशाची आता फक्त तारीख ठरवण्याचे बाकी असल्याचे सर्वत्र चर्चा होत आहे. मोहोळ तालुक्यात माजी आमदार राजन पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यात राजकीय संघर्ष आहे. विधानसभा निवडणुकीत पक्षाने दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात काम करूनही उमेश पाटील यांना अजित पवार यांनी जिल्हाध्यक्ष केल्याने राजन पाटील गट नाराज झाला होता. त्याच वेळीपासून राजन पाटील गटाकडून भाजपशी जवळीक साधली जात होती. उमेश पाटील यांना जिल्हाध्यक्ष केल्यानंतर मोहोळच्या राजकारणात समतोल साधण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजन पाटील यांना राज्य सहकार परिषदेचे अध्यक्षपद दिले होते. त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेले पद देण्यात आले होते. मात्र नाराज राजन पाटील गटाने अखेर भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचे दिसून येते.
यशवंत माने हे देखील मोहोळमधून निवडून आले होते. ते राजन पाटील यांच्या सोबत आहेत. त्यामुळे राजन पाटील जो निर्णय घेतील त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचे दिसून येते. उमेश पाटील यांच्या प्रखर विरोधामुळे यशवंत माने यांची दुसऱ्यांदा आमदार होण्याची संधी हिरावली गेली होती. ही खंत माने यांच्या मनात होती. माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर हृदयरोपण शस्त्रक्रिया झाली असून ते सध्या अमेरिकेत आहेत. मात्र त्यांचे दोन्ही सुपुत्र रणजित शिंदे आणि विक्रम शिंदे हे मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे मोहोळ माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का बसणार हे मात्र निश्चित. सर्वाधिक अडचणी ही दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाबाबत असल्याची माहिती आहे. कारण माजी आमदार माने यांच्या दक्षिण सोलापूर मतदारसंघातून भाजपचे सुभाष देशमुख हे आमदार आहेत. त्यांचा माने यांच्या भाजप प्रवेशाला विरोध असल्याचे समजते. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यावरही उपाय केला असल्याची माहिती आहे. माने हे जरी काँग्रेसचे माजी आमदार असले तरी ते अजित पवार समर्थक मानले जातात. त्यामुळे खुद्द देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना धक्का देण्याची पुरेपूर तयारी केल्याचे दिसून येत आहे. Solapur जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello Solapur news channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.